नांदूर शिंगोटे येथील व्हि पी नाईक हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज या ठिकाणी शाळेच्या पहिल्या दिवशी नवीन विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ, पुस्तक वाटप, त्याचबरोबर इयत्ता दहावी व बारावीमध्ये एक ते पाच क्रमांकाच्या विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं. शाळेमध्ये पंधरा जून रोजी शाळेच्या पहिल्याच दिवशी इयत्ता पाचवीमध्ये प्रवेश घेऊन येणाऱ्या विद्यार्थ्यांना शाळेच्या वतीनं गुलाब पुष्प तसंच पुस्तकांचं वाटप झालं. इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये एक ते पाच क्रमांक पटकवलेल्या विद्यार्थ्यांना नांदूर ग्रामस्थ व शाळेच्या वतीनं सन्मानित करण्यात आलं. त्याचप्रमाणे येथील शीतल ननावरे व बाळासाहेब शेळके या विशिष्ट क्षेत्रामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार झाला. त्याचप्रमाणे गुणवंत विद्यार्थ्यांचा विकास हे सोसायटीच्या वतीनं विविध पुस्तके व ट्रॉफी देऊन सत्कार झाला. या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष संदीप भाबड हे होते, तर व्यासपीठावर संचालक मंडळ, नांदूर शिंगोटे येथील पालक, शिक्षक व इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध गुणदर्शन विद्यार्थ्यांचा यावेळी या ठिकाणी सत्कार झाला. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आव्हाड सर यांनी केलं. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.